नमस्कार, मी कल्पना, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आताच दिवाळी होऊन गेली आहे. गोडधोड खाऊन किंवा फराळाचं खाऊन कंटाळा आला असेल तर आता छान झणझणीत अशी पालक पनीर खाऊया. साधीसुधी घरगुती पनीर करत आहे, पालक पनीर. त्यासाठी मी कांदा घेतला आहे, 2 कांदे चिरून घेतले, लसूण, आलं, हिरवी मिरची याची पेस्ट करून घेऊया. पालक मिठाच्या पाण्याने धुवून एक वाफ काढून घेतली आहे आणि त्यावर थंड पाणी टाकून आता मिक्सरमधून काढून घेते. फोडणी देते आता. त्यात मी तेल घातलं आणि थोडं बटर घातलं. त्यात मोहरी, तेजपत्ता आणि थोडीशी दालचिनी घातली आणि आता वाटलेली पेस्ट घालूया. कांदा, लसूण, आलं वगैरेची जी पेस्ट केली आपण ती घालते आहे. तोपर्यंत आपण इकडे पालकची पेस्ट करून घेऊ. मसाला होत आहे तोपर्यंत. आता यात मी धणे जिरं पूड, हळद, तिखट, कारण आपल्याला झणझणीत करायची आहे त्यामुळे हिरवी मिरची पण घातली आणि तिखट पण घातलं. मसाला थोडा झाल्यानंतर त्यात पालकाची पेस्ट घातली. बघा किती सुंदर हिरवा कंच कलर आलेला आहे. मिक्सरचं भांडं विसळून ते पाणी घालते आणि मसाला थोडा 2 ते 4 मिनिट होऊ द्यायचा आहे. मीठ घातलं आणि परतून झाल्यानंतर आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं आहे. हवं तेवढं पाणी घालून आता आपण पनीरचे तुकडे करून घेतो आहे. जसे हवेत आपल्याला छोटे मोठे तुकडे करा आणि ते तेलात परतून घ्यायचे आहे. आधी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आता एका कढईत तेल घालून मी ते परतून घेत आहे. थोडेसे अगदी तांबूस कलर येईल असे एवढेच परतायचे आणि पालकमध्ये टाकायचे आणि एक उकळी येऊ द्यायची फक्त आणि पालक पनीर तयार आहे. घरगुती पद्धतीने झटपट होणारी ही रेसिपी आहे. कशी वाटली रेसिपी? वाटतं की नाही बघूनच खावं असं म्हणून खाण्याची इच्छा होते की नाही? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.